नमस्कार मित्रांनो, तर आता घेतले आहे मेंढरा वाघरामध्ये जाळ्यात घालून आणि कोकरे करडे पाजून घेतली, दुधी पाणी काढून घेतले आणि आता हे बाणाची तयारी चालली. मेंढराची वाघर पण ह्या साईडला आहे.
दुसरं बी जरा कालवण केलंय, पर म्हणलं चटणी बनवायची होती मस्त अशी अंड्याची हिरव्या मिरचीतली, तर मग म्हणलं बनवावं तरी आता. तर आता लसूण जरा सोलून घेतला, मिरच्या बी आहेत जरा थोड्याशा सुकलेल्या आहेत का, आता 2 दिवस झाला आणलेले आहेत त्याच्यामुळं, पण बरे आहेत तशा. आता आपल्या काय ठेवायला फ्रेज बरेच नसल्यामुळं तरी आम्ही असं ओलचीला असल्यामुळं ओल्या फाडक्यात ठेवतो.
सागर मस्त बाकी दादाच्या मांडीवर पण बसलाय. कसं काय चराय पाणी गावते दादा आता मीडियाला?
आता आता बरं गावतंय जरा, आता गावतंय बरं, चांगलं लागलंय, तोंड पडलंय.
हा होय. <laughs> दरवर्षी दादा आणि आई घरी असतात उन्हाळ्यात, पण यंदा
ह्या टायमाला येतच नाही, शेवट वाडा नेताना येतो आणि घालावताना येतो, दोन वेळा टाईम होतं. आता लई दिवस झाले आमच्या देशात काम कमी असल्यामुळं राहिलोय.
आई कसं काय वाटतंय वाड्याला इकडं देशातलं ध्यान होत असेल
होतंय नाही तर काय होतंय रे, पोरांचं ध्यान होतंय,
पोरांचं ना.
समजत होते ते अंतर आता
सगळं गाया गुराचं ध्यान होतंय.
<laughs> आईन दादा साखरपुड्याला आली अशी इकडं राहिली, कारण आमचं पण त्या टायमाला एकटंच बिराड होतं.
3 महिने होऊन गेले.
आणि मग यंदा चराय पाणी पण जरा कोकणामध्ये दिवाळीत मागला पाऊस पडला नाही, त्यामुळं मग वाडा 2-2.5 महिना चार निराज होता फिरतीव.
हे सागर तसं करायचं नाही, डोळ नको दाखवू म्हण.
आणि मग आता आला इकडं. हाय आता सध्या पाल्याचा सीजन आहे, वालाचा पाला गावतोय, गोली गावते, घेवडं
नको नको नको,
याचा आता चरा इकडं गावतोय कोकणात.
काकड्या बिकड्या आहेत.
काय पातळ पातळ मळा पण आहे कुठंतरी.
भाजीपाला काय वावरं गावत्यात.
मी आता इकडं उशीर
हा तर बाणाची लगेच तिकडं ऑर्डर येते.
नाही, मग मला दुसरं काम आहे अजून, चपात्या बनवायच्या आज चपात्या आहेत, चपात्या आहेत आज.
हा चपात्या आणि बाकी काय आहे दुसरं?
हा, आणि कालवण बी बनवले जरा शेवग्याचं भाताला.
तर आता हे कसं 1-2 आयटम असले जरा बरं पडते या.
तर आता आधी काय करते, कांदा तळून घेणार आहे. कांदा कसा आधीच भाजून घ्यायचा का, तर मग नंतर मिरची तळायला चेंगरायला लागते ना.
मस्त असा लाल कांदा भाजून घ्यायचा आणि थोडासा कांदा भाजत आला की नेमकं त्या टमाट्याच्या किती वेळ टमाट्याला लागतं भाजाय आपल्या अंदाजाने, त्या वेळात नेमकं तो त्याच्यात टमाटर टाकून घ्यायचं त्या कांद्यात. मग दोन्हीचं एक नियम आला पाहिजे तळायला, कारण कांदा बारीक बारीकच होतं आणि टमाटा मोठा असल्यामुळं जास्त झालं जरा आणि कांदा थोडासा कमी झालाय. तर आता मस्त आपलं कांदा आणि टमाटर तळून घेतलं तर ते मी आता साईडला काढून घेणार आहे. कांदे धुवून घेतली परत तिला, कारण मग आपण जर त्याच तळाय घेतलं ना भांड्यात की मग खराबतं ते भांड आणि मग ते सगळं बरोबर वाटत नाही. तर आता मिरची टाकून घेतली त्याच्यात. तर थोडीशी मिरची चांगली भाजून द्यायची, तेल टाकायची आधी. तर आता मिरची भाजताना थोडासा तेलाचा टिपका टाकायचा, म्हणजे पटकेने मिरची भाजते. तर आपला लसूण पण त्यातच टाकून घ्यायचा आणि जरा आता खाली उतरून मीठ टाकून घ्यायचं जरा त्याच्यात.
नंतर जेवण झालं तुम्हाला आम्ही काय.
किती अंडी
अंडी आहे तर 2-4 असते ना.
या कोरचुंडामध्ये अंडी म्हणजे आपली सुरक्षित राहतात आणि गावठी अंडी.
आम्ही सारखं अंडे खातो.
सागर सारखाच अंडी खातोय.
सारखा सागर अंडी खातो वाटत.
घेतली बाणाने हारा आणि हाऱ्यामध्ये आत करचुंड.
तू काल अंडी खाली ना बाळा तळून खाली ना?
मला खायचे आता.
बरं बरं आता बी ते
आपल्या वाड्यावर गेलं की असा आपल्या बिराडावर हा हारा असतोच आणि मग त्या हाऱ्यामध्ये आपल्या अशा छोट्या मोठ्या बारक्या वस्तू असतात. तर बाणाने घेतली ते 5 अंडे काढून.
पटण्याने कर,
हा
पटण्याने कर.
जेवायचंय आपल्याला.
<laughs> पटण्यानी कर म्हणतोय.
पटकेने कर ना, पटण्याने कर, जेवायचंय म्हणतोय ते आता.
कोंबड्या असल्या असं जरा बरं पडतंय आपल्याला. हा हा.
मग काय लय बरं पडतं. तर चांगली मस्त तळून घ्यायचं हे, ह्याचं सगळं तिखटपणा मरून द्यायचा चांगला तेलात मिरचीचा. आणि जास्त लय तिखट मिरच्या पण नाही घ्यायच्या, त्या काय एवढ्या नाही तिखट मिरच्या, कमी आहे जरा तिखट. तर आता घेणार आहे त्यात अंडी टाकून. तर चांगली 5 अंडी घेतल्या तर या सगळी घेतली टाकून त्याच्यात.
तर सागरच्या चाललीत आहे गोलांड्या. काय म्हणतोय सागर?
सांग बा, आता रानात आली ना मेन राखून, त्याच्यामुळे बसलाय मांडीवर.
हा
रानात ना आली ना ती, त्याच्यामुळे आता ते मग घे मला वाईट गडीभर.
हा. <laughs>
तर मस्त असा अंड आणि मिरची त्याचा योग जीव करून घेतला. तर आता कांदा आणि टमाटर तळून घेतले तर ते टाकून घेऊ आपण. आता खरं तर कोथमीर नाही, कोथमीर असल्यावर कोणत्या कालवाला रंग असतो. चांगलं त्याला आधी हलवायचं म्हणजे मिक्स झालं पाहिजे एक कांदा टमाटर आणि जे आपण पहिलं जे तळलं होतं ते सगळा मटेरियल चांगला मिक्स करून घ्यायचा. आणि नंतर झाकण ठेवायचं 2 मिनिटं. तर अधून मधून माझे 1-2 वेळा झाकण ठेवून परत काढून हलवायचं चांगलं.
अरे लय वर्षात नाही तुम्हाला ध्यान नाही. आणि तिथून 8 वाजता तुम्हाला कधी कधी तुम्ही लावता का नाही मला.
तर आपली आता मिरचीच्या ठेशातली अंड्याची चटणी
आणि वाटतं इकडे का अडचण.
तयारच झाली आहे. खाली आता उतरून घेणार आहे. तर अजून चपात्या व्हायच्या त्या. आपलं कालवण खाली उतरून घेतलं आणि आता चपात्याला तवा ठेवलाय. तर आता चपात्या बनवून घेते लगेच, मग जेवायला बसायचं गरम गरम चपात्या खायला.
या चुलीवरच्या चपात्या पण खायला अगदी मस्त बाकी असतात. सागरला पण गाड्याला मच्छर चावतोय, मच्छर चावतोय सागर.
हा.
त्याला जरा अंड्याची चटणी आणि चपाती खायची. गडी आता थोड्या वेळामध्ये झोपल तो.
मुगी गेली मुगी. चालतोय
लय चावतंय ना मला.
चालतोय चालतोय.
भूक लागली हो सागर?
हा.
हा
बोट काढायच्या नंतर
काय काय
बोट दुखायच्या नंतर दुखतोय.
होय,
बोट दुखायच्या नंतर दुखतंय वाटतं का काय त्याचं कळना बी मला आता भाषा आता.
आई बोट लोकांनी बोट दुखतोय दात काढले.
होय गार होऊन द्या ना चपाती उन्हे, चपाती उन्हे थांब.
गार होणे गार होणे. बाळाने गरमा गरम चपाती गड्याला वाढली.
मस्त जेवतोय सागर आता.
बाकरीला फाडलं.
पडलं ना.
हा असं ना, हा
जेवा
झाल्या ना चपाती मस्त बाकी.
झाले ना.
शेवट काय तिकडं?
ते बारीक एक चपाती केली आपल्या उरलेल्या उंड्याची.
होय सागर कशी काय चटणी वाटते अंड्याची?
हा
हा बाळी आहे ना.
बाळी.
तर बसायचे जेवायला आता वाढते आई.
वाढा ते आता.
अगदी गरमागरम चपात्या आहेत चुलीवर बनवलेल्या चपात्या खायला पण मस्त बाकी असतात.
या या जेवाय आजी मंडळी.
अगदी एक नंबरच झाली. हा
चपात्या तर चपात्या लय क्वालिटी पाहिजे, चटणीला क्वालिटी नेहमीच करावं 8 दिवसांनी.
हा
मटण नाही करायचं.
मटणाला चटणी लाजवील अशी. हा
सुकं मटण करते ना असं वाटतं.
अर्चना सागर लवकरच जेवली ती. तर चाललंय बाणायचं मस्त बाकी जेवण आणि आईचं.